Hello.
ते खाली करू काय जरा? खाली करू का जरा?
हो, ते ताट करा बसमा करू ना. हो, आरतीचं कापडात ताट करा बसमा.
आ- ताट पहिलं आहे की आरतीचं?
Hello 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 hello. Vakratunda महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा. बेडग नगरीमध्ये श्री गणेश मूर्ती प्राण प्रतिष्ठापना सोहळा अत्यंत उत्साहात आणि आनंदामध्ये सादर होतो आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय सुरेशभाऊ खाडे, सन्माननीय वनखंडे सर, सन्माननीय वहिनी यांचं आगमन झालेलं आहे. त्यांच्या शुभहस्ते महाआरती होऊन मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना संपन्न होणार आहे, ती होते आहे. बेडग नगरीमध्ये उपस्थित असणाऱ्या सर्वांचं आम्हा बेडगवासियांच्या वतीनं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सुस्वागतम. गजराज कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ बेडग आणि सर्व बेडगमधील ग्राम असणारे सर्व लोकांच्या उपस्थितीमध्ये श्री गणेश प्राण प्रतिष्ठापना सोहळा संपन्न होतो आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे बेडग गावातील सर्व नेते मंडळी, सर्व ग्रामस्थ, प्रतिष्ठित मंडळी या सर्वांचं त्यांच्या शुभ हस्ते मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना होते आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सर्व श्री सन्माननीय सुरेश भाऊ दगडू खाडे, माननीय पालकमंत्री सांगली जिल्हा तथा कामगार मंत्री महाराष्ट्र राज्य, परमपूज्य अदृश्य काड सिद्धेश्वर महास्वामीजी मठाधिपती श्री क्षेत्र सिद्धगिरी महासंस्थान कनेरी मठ कोल्हापूर, सर्व श्री मोहन वनखंडे सर, विधान मिरज विधानसभा क्षेत्र निवडणूक प्रमुख भाजपा, परमपूज्य श्री शिवदेव स्वामीजी गुरुदेव तपोवन टाकळी बोलवाड, परमपूज्य श्री बजरंग झेंडे महाराज दत्तमठी विजयनगर, परमपूज्य श्री श्रीराम माजी महाराज श्री सद्गुरू गणेश्वर अवधूतजी मठ लिंगनूर, श्री बसवराज अन्नय्या हिरेमठ गणपती मंदिर पुजारी यांच्या सन्माननीय उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होतो आहे. या कार्यक्रमाच्या संपन्नतेनंतर मूर्ती प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर महाप्रसादाचं आयोजन हे मंडळाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आज सकाळी नऊ ते बारा वाजेपर्यंत धार्मिक विधी हस्ते माननीय सर्वश्री अमोल अशोक थोरवे, दुपारी बारा पंधरा ते एक मूर्ती प्रतिष्ठापना, दुपारी एक नंतर सुहासिनी महिला ओटी भरण कार्यक्रम, दुपारी दोन नंतर हा महाप्रसाद आयोजित केलेला आहे. आज संध्याकाळी सात वाजता हरिभक्त परायण अनंतजी कुंभार दुधगाव यांचं सुश्राव्य असं कीर्तन होणार आहे. सोमवारी दिनांक बारा दोन दोन हजार चोवीस रोजी भक्तिमय कार्यक्रमामध्ये सायंकाळी पाच ते सात भजन आहे धोंडीनाथ एकतारी भजनी मंडळ बेडग. सायंकाळी आठ ते दहा श्रीकृष्ण एकतारी भजनी मंडळ बेडग यांची भजन सेवा होणार आहे. आणि मंगळवार दिनांक तेरा दोन दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता आध्यात्मिक कार्यक्रम सायंकाळी पाच वाजता पालखी सोहळा आणि सायंकाळी सात वाजता श्री विठ्ठलनाथ गोंधळ यांचा कार्यक्रम.
फुलं घाला. फुलं फुलं घाला.
आज बऱ्याच वर्षानंतर गणेश मंदिराचा उद्धार आणि श्री गणेश मूर्ती प्राण प्रतिष्ठापना सोहळा अत्यंत आनंदाच्या वातावरणामध्ये बेडगमध्ये संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा कामगार मंत्री महाराष्ट्र राज्य माननीय सुरेश भाऊ खाडे, सन्माननीय वनखंडे सर, या सर्वांचं आमच्या बेडगच्या वतीनं, आम्हा सर्वांच्या नागरिकांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो आहोत. पाचच मिनिटामध्ये महाआरती आणि उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते गजाननाची प्राणप्रतिष्ठापना संपन्न होते आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहून या सोहळ्याचा आनंद घ्यावा अशी सर्वांना नम्र विनंती आहे.
या मंदिरासाठी, मूर्तीसाठी, अन्नदान या सर्वांसाठी ज्यांनी ज्यांनी म्हणून दान दिलेलं आहे त्या सर्व दानशूर व्यक्तींचं मंडळाच्या वतीनं, बेडग ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही आभार मानतो, धन्यवाद. यासाठी जो रथ आहे या रथासाठी लागणारे जो खर्च आहे तो माननीय संभाजी नागरगोजे, डेप्युटी सरपंच, ग्रामपंचायत बेडग यांच्याकडून मिळालेला आहे, त्यांनाही आम्ही धन्यवाद देतो. आणि कुठलं मंदिर सजावट आणि या मंदिरासमोर असणारा मंडप या सर्वांचा खर्च सन्माननीय बाळासाहेब उमासे यांनी केलेला आहे. या थोर देणगीदाराचं आता भरपूर लोकांनी देणगी दिलेली आहे. सर्वांचं या मंडळाच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही आभार मानतो. पाचच मिनिटामध्ये महाआरती होणार आहे, तरी ग्रामस्थांना नम्र विनंती आहे की सर्वांनी बहुसंख्येनं उपस्थित राहून या महाआरतीचा आणि श्री गणेश मूर्ती प्रतिष्ठापनेचा सोहळा सर्वांनी आनंद घ्यावा अशी मंडळाच्या वतीनं, सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी आपल्या सर्वांना विनंती करतो आहे. या कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत सदस्य माननीय विष्णूजी पाटील, गावचे वतनदार पाटील, सन्माननीय मंगलसिंह पाटील, त्यांचे बंधू ग्रामपंचायत सदस्य कैलास पाटील, त्याचबरोबर माजी सरपंच सन्माननीय तळले यांना आणि सर्व या सर्वांचं पुनश्च एकदा गणेश मंदिराच्या प्रांगणामध्ये आम्ही स्वागत करतो, धन्यवाद देतो. सन्माननीय वनवे साहेब, अशोकरावजी उमासे या सर्वांचंही यांच्या सहभागातून हे सर्व होत आहे, त्यांनाही धन्यवाद. विशेष बाब तुमच्यासमोर जाहीर करण्यास मला आनंद होतो आहे. नामदार सन्माननीय डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या अथक प्रयत्नामधून आणि त्यांनी केलेल्या कार्यातून या मंदिराचं पूर्णत्व झालेलं आहे. आणि खरंच भाऊ, आम्ही सर्वजण, आम्ही बेडग ग्रामवासीय आमचं मंडळ, आम्ही
आणि आपल्या आपल्या आरतीचे ताट घ्यायचं आहे. तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय सुरेश भाऊ खाडे, वनखंडे सर, सर्वच उपस्थित प्रमुख यांना सर्वांनी महाआरतीसाठी मंदिरामध्ये सर्वांनी प्रवेश करायचा आहे.
बेडगमधील गणपती चौक येथील प्राचीन इतिहास असलेलं हे गणपती मंदिर, या मंदिरामध्ये नव्यानेच बसवण्यात आलेली श्रीची मूर्ती व तिचे प्रतिष्ठापना, त्यानंतर महाआरतीचं आयोजन. महाआरती
तरी सर्व ग्रामस्थांना नम्रतेची विनंती आहे की सर्वांनी उपस्थित राहून या महाआरतीचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा. हॅलो.
हॅलो हॅलो हॅलो, सर्वांनी उठून उभं राहायचं आहे. आरती झाल्यानंतर अक्षरा दिल्या जातील. अक्षरा हा व्हायच्या आहेत, कुणी टाकायच्या नाही, गडबड करायची नाही. सर्वांना एक विनंती आहे, दरवाजातून वाट मोकळी सोडायची आहे. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी वाटेतच उभं, आडवं यायचं नाही काही.
असं म्हणतान दहा गेल्यात, असं म्हणतान दहा गेल्यात.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय देव जय देव
काय करताय?
किंवा अक्षर घ्यायला चालतंय. प्रणमी गौरी विनायकम
एक मिनिट
फुलं घाला. स्वतःमध्ये प्रदक्षिणा काढून नमस्कार करा. मंत्र पुष्पम समर्पयामी. फुलं घाला साहेब. स्वतःमध्ये प्रदक्षिणा काढून नमस्कार करा. लोकांनी करून नमस्कार समर्पयामी.
ह्या सगळ्यांनी जरा जरा वाटून घ्या, आत नाही आले आणि खाली टाकू नका. माईक कुठे आहे? माईक.
ठीक आहे.
हॅलो. सर्वांनी अक्षता मंदिरात येऊन सावकाश नंबराप्रमाणे रांगेत वाहायच्या, कोणी गडबड करायची नाही. मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. जा. चौकटीतील जरा स- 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 वाट सोडा. अरे थांब.
अक्षता टाकू नका.
वाट सोडा, वाट सोडा. अक्षता वायाच्यात कोणी टाकायच्या नाहीत बरं का. सर्व मान्यवर धन्यवाद.
हॅलो हॅलो,
पुरुष मंडळी झाल्यानंतर स्त्रियांनी
राजेंद्र माईक घेऊन ये बाहेर.
हो, एक एक रांग करा की. रांग कधी आहे? एका रांग कधी आहे?
Hello hello.
हॅलो,
सर्व मान्यवरांना विनंती आहे की व्यासपीठावरती बसून घ्यावे.
जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय सुरेश भाऊ खाडे यांना विनंती आहे, त्यांनी व्यासपीठावरती बसून घ्यायचं आहे. सर्व गणेश भक्तांना विनंती आहे, मान्यवरांनी स्टेजवरती बसल्यानंतर आपण समोर सगळ्यांनी खाली बसून घ्यायचं आहे. दोनच मिनिटं जिल्ह्याचे पालकमंत्री आपलं मनोगत व्यक्त करतील.
हॅलो,
सर सर राजेंद्र सरांना विनंती आहे, त्यांनी बहुमान घेऊन स्टेजवरती यायचं आहे. कार्यकर्ता विनंती आहे, खुर्ची खुर्च्यावरती टाकायचे आहेत.
सांगली जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री तथा कामगार मंत्री सन्माननीय डॉक्टर सुरेश भाऊ खाडे.
मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, तर पाण्याच्या बॉटल आलेल्या आहेत तेवढ्या उतरून घ्यायचे आहेत.
हॅलो
गणपती गणपतीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय सुरेश भाऊ खाडे व उपस्थित उपस्थित राहिलेले आहेत, त्यांनीही स्टेजवर यायचं आहे. तसेच वरकंडे सर यांच्याही येथे उपस्थित राहिलेले आहेत. वरकंडे मॅडम यांनाही आम्ही आमंत्रण, त्यांनीही स्टेजवर यायचं आहे. स्टेजवरती गर्दी करायची फक्त. हॅलो,
हॅलो, थोडीशी हवी आहे व्यासपीठावरती. सन्माननीय वरकंडे मॅडम आणि सन्माननीय खाडे मॅडम यांना नम्र विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावरती उपस्थित व्हावं.
सन्माननीय काढे वहिनी, सन्माननीय वनखंडे वहिनी यांनी व्यासपीठावरती उपस्थित व्हावं. व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून एकदा आपल्या गावच्या वतीने त्यांचं स्वागत करा. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. नाही येत. आता थोड्याच वेळात हा हा सर्व महिलांना विनंती आहे की मंदिरातील सर्व महिलांनी कृपया बाहेर येण्याची कृपा करावी. सर्व हे उभे असणाऱ्या सर्वांना विनंती आहे की बसून घ्या खाली, कृपया सर्वांनी बसून घ्या. मंदिरातील ज्या महिला मंडळ आहे त्या सर्वांनी बाहेर यावं अशी विनंती आहे. सर्व तरुण कार्यकर्त्यांना व्यासपीठच्या डाव्या बाजूला सर्व पुरुषांनी आणि व्यासपीठच्या उजव्या बाजूला सर्व महिलांनी बसून घ्यावे ही विनंती आहे. श्री गणेश मूर्ती प्राण प्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्तानं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
हॅलो, महिला भगिनींनी स्टेजच्या डाव्या बाजूला बसून घ्यायचं आहे, उजव्या बाजूला, आणि पुरुष मंडळींनी डाव्या बाजूला खाली बसून घ्या, म्हणजे सगळ्यांना व्यवस्थित हा कार्यक्रम पाहता येईल आणि संपन्न होईल. सगळ्यांनी बसून घ्या खाली. उपस्थित सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा गजराज कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ बेडग यांच्या वतीनं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
स्क्रीन स्क्रीनच्या समोरील थोडस.
स्क्रीन पशाने तर निवेदन करणारा एक एक व्यक्ती उभा राहील, बाकीचे सर्व पुरुष मंडळींनी बसून घ्यायचं आहे. सर्वांना हात जोडून विनंती आहे, सर्वांनी बसून घ्या. त्या नीट करता येते, गडबड गोंधळ होणार नाही.
हॅलो,
लाईव्ह चालू आहे हो.
ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय सुस्वयं वेद्यात्मरूपा. देवातून सकलमती प्रकाश माने निवृत्ती दाश आधारीच. कोणत्याही कार्याची सुरुवात करत असताना गणेशाच्या पूजनाला सुरू होते. गणेशाला पूजेचा आद्यमान प्राप्त झालेला आहे आणि अशा गणेशाची मूर्ती प्रति.
आणि मंदिराचा जीर्णोद्धार सर्वांच्या शुभाशीर्वादानं सन्माननीय पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून साकार झालेला आहे. ग्रामस्थाच्या वतीनं असंच कार्य तुमचं घडो असा अशा एक प्रकारचा आम्ही शुभाशीर्वाद माननीय डॉक्टर साहेबांना देतो आहोत. एक छोटासा आता कार्यक्रम होणार आहे आणि आपण आपल्याकडे आलेल्या या पाहुण्यांचं स्वागत करावं, त्यांचा सत्कार करावा आणि हा छोटासा सत्कार सोहळा संपन्न होतो आहे. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी शांत बसून घ्यायचं आहे. हॅलो,
कसं दिसाली बघ.
बोल की. नाही, आता चालू झालंय. काय माहित आता कार्यक्रम चालू करणार आहे. नाही नाही, साडे साडे तासभर. हा.
हा, यानंतर सर्वांनी लक्ष द्या इकडं. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय डॉक्टर सुरेश भाऊ खाडे सौभाग्यवती संपन्न होतो आहे. सन्माननीय ग्रामसेवक जयश्री नागरगोजे यांच्या शुभहस्ते सन्माननीय मनोरमा कुंभार, सन्माननीय रंजनाताई उमाशे यांनी हे आपल्या शुभहस्ते सत्कार करायचा आहे. जावा दोन मिनिटांमध्ये. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे बेडगेचे आमचे नेते सन्माननीय अमरदादा पाटील यांचा सत्कार उपसरपंच संभाजीराव नागरगोजे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतोय. असू दे दादा, गरजेचा हात पण. सन्माननीय संभाजी नागरगोजे उपसरपंच बेडग यांच्या शुभ हस्ते सन्माननीय अमरदादा यांचा सत्कार संपन्न होतो आहे. दादांनी तो सत्कार स्वीकारावा.
सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य विष्णुपंत पाटील यांचा सत्कार सन्माननीय सब रजिस्टर राहुलजी हंगे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो आहे. माननीय उपस्थित राहिला त्याबद्दल मंडळाच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं सर्वांचे आम्ही हा यानंतर कैलासदादा पाटील आणि अशोक भाऊ ओमासे यांचा सत्कार रणजित आवळे यांच्या शुभ हस्ते त्यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतोय. बुके दे दादांचा करा. सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य कैलासदादा पाटील यांचा सत्कार संपन्न होतो आहे. सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य गौतमजी नागरगोजे यांचा सत्कार सन्माननीय सुरेश नागरगोजे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतोय. भाऊंचा घेऊ ना, भाऊंचा. सन्माननीय नगरसेवक निरंजनजी आवटे यांचं आगमन होत आहे. आम्हा मंडळाच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं सहर्ष स्वागत, सुस्वागतम, सुस्वागतम. सन्माननीय निरंजन आवटे साहेब यांचा सत्कार ग्रामपंचायत सदस्य.